साठी घरे हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्याचे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, PM जनमन या केंद्र पुरस्कृत, तर रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येत आहेत. त्या अंतर्गत आत्तापर्यंत 44,07,000 घरकुलं मंजूर करण्यात आली आहे.
या सर्व योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे घर. ज्यांच्याकडे घर नाही त्यांना घर देण्यासाठी संकल्प झालेला आहे. गृह विभागामार्फत आपले अर्थमंत्री अजितदादा यांनी अर्थसंकल्पामध्ये म्हटलं आहे की प्रत्येकाला घर देण्याचा संकल्प आम्ही करणार आहोत. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.